सदलगा शहरातील सेवाभावी संस्थांच्या वतीनं कर्नाटक राज्यात प्रथम आलेल्या व सदलगा शहर परिसरात गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व दहावी व बारावी विद्यार्थ्यांचा जाहीर नागरी सत्कार. सदलगा शहरातील सेवाभावी संस्था डॉक्टर APJ Abdul Kalam युवा समाज सेवा संघ, RK foundation Sadalga आणि बीट बाईट कम्प्युटर प्रशिक्षण सेवा केंद्र सदलगा यांच्या संयुक्त विद्यमानं आज सदलगा शहरातील शासकीय माध्यमिक प्रशालेच्या सभागृहात कर्नाटक राज्यात SSLC परीक्षेत 625 पैकी 625 गुण घेऊन राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेल्या कुमारी अंकिता कुन्नूर आणि सदलगा शहर परिसरातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थी, पालक, प्रतिष्ठित नागरिक व सर्व सहभागी नागरिकांचा APJ Abdul Kalam युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्री अजरुद्दीन शेखजी यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्वांचं हार्दिक स्वागत केलं. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवर सदलगा शहराचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती गुरबेट्टी, ASI Shri Sardar संधी, सुप्रसिद्ध डाटा सायंटिस्ट श्रीमती आफरीन जमादार, RK फाउंडेशनचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार श्री तन्नासाहेब कदम, बिग बाईट कम्प्युटरचे मॅनेजर श्री सुनील बेळकुडे, श्री चांदसाहेब संधी, हरीश हितलमणे, राजू वाली, ज्येष्ठ साहित्यिक अर्जुन निडगुंदे, भजंत्री सर, बंडा तपकिरे, सदानंद कमते, श्रीमती नसरीन शेखजी, राकेश शिंगे, शौकत तावटी या मान्यवरांच्या हस्ते कर्नाटक राज्यात प्रथम आलेल्या कुमारी अंकिता कुन्नूर हिचा शाल, श्रीफळ, सन्मानपत्र आणि व्यक्तिमत्व विकासाची पुस्तकं देऊन जाहीर सत्कार वरील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. याचवेळी सदलगा शहर परिसरातील अनेक शाळेतून गुणवत्ता यादीतून प्रथम आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा देखील या ठिकाणी सन्मानपत्र, पुष्पगुच्छ व पेन व शालेय साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गुणवत्ता यादीत आलेल्या सदलगा परिसरातील सदलगा हायस्कूल सदलगा, सदलगा शासकीय माध्यमिक विद्यालय सदलगा, डॉक्टर मौलाना अब्दुल कलाम आझाद स्कूल सदलगा, कुंदकुंद माध्यमिक प्रशाला सदलगा, शासकीय उर्दू माध्यमिक शाळा सदलगा, मोरारजी देसाई निवासी माध्यमिक प्रशाला सदलगा, शासकीय उच्च माध्यमिक शाळा सदलगा, CBSE माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला सदलगा इत्यादी प्रशालेतून किमान 50 ते 60 गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी या समारंभाला उपस्थित होते. या कार्यक्रमात सदलगा, नेज, भोज, मलिकवाड, जनवाड, बोरगाव या भागातील विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रम प्रसंगी पूजा माळगे, कुमारी मयुरी सुतार, कुमारी पूजा माळगे, फिरोज अफराज, सुनील पाटील, बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे, पत्रकार सुधीर कुंभोजकर, अशोक दुर्गमुर्गे, महावीर चिंचणी, संजय अवघडी, आदित्य कांबळे इत्यादीसह अनेक विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.